कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
22 जुलै 2021 गुरुवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास रायगडमधील महाडजवळील असणाऱ्या तळीये गावात दरड कोसळल्याची दुर्घटना घडली होती आणि या दुर्घटनेत संपूर्ण गावच या दरडीखाली गाडलं गेलं होतं. मात्र या गावातील नागरिक अजूनही पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत. 271 कुटुंबांना सरकारने लवकरात लवकर नवीन घरांचा आसरा देण्याचं आश्वासन अद्यापही पूर्ण केलेलं नाही. फक्त 92 घरांची म्हाडाकडून बांधणी करण्यात आली असून आपण दरडग्रस्त दलित असल्यामुळे स्थानिक प्रशासन जाणीवपूर्वक लक्ष देत नसल्यामुळे तळी येथे राहत्या कंटेनरमध्ये कुटुंबासह आत्महत्या करणार असल्याचा इशारा गंगावणे यांनी दिलाय.
मी या 22 जुलैमध्ये या घटना जी तळे गावामध्ये झाली त्याच्यामध्ये स्वतः मी सापडलेलो आणि शासनाने आम्हाला घरं नसताना तेव्हा आम्हाला त्यांनी तात्पुरता निवारा दिलेला आणि आत्ता ज्यांना पक्की घरं त्यांना भेटली त्यांना ते राहायला गेले आणि मी एकटा मी माझी फॅमिली घेऊन या कंटेनरमध्ये राहतो आहे. हे तुटलेले आहेत आणि त्याच्यामध्ये साप, उंदीर वगैरे रात्रीचे निघतात. मग आम्ही करणार काय? आता दलित समाजाचा आहे का बौद्ध समाजाचा आहे, त्यामुळं मग शासन माझ्यावरती अन्याय करते का? आता माझ्याकडे लाचचा पर्याय फक्त एकच उरला आहे की चौघांनी आम्ही आत्महत्या करायचं ठरवलं आहे. कंटेनरमध्ये आम्ही आत्महत्या करणार आहे. शासनाने लवकरात लवकर दखल आपली घ्यावी याची माझी.
ह्याच्यामध्ये जर जनावर आलं तर पोरं आहेत ना लहान माझी. हा, मग मी दाखवलेलं ना सरपंचांना, सरपंचाने दखल नको का घ्यायला?
नाही ना, हाय
बाबा त्याची लहान पोरं आहेत.
काय म्हणते ते?
काहीच नाही ते बोलले, फक्त फोटो पाठवले तर काय बोलले पण नाही.
बोलतो त्याला.